नमस्कार मंडळी, आपण आज पाहणार आहोत चाफळमधील श्री राम मंदिर. तिथे आपल्याला श्री रामदास स्वामींची रहस्यमयी ध्यान गुफा पण पाहायला भेटते. सातारा जिल्ह्यातील चाफळ हे गाव मांड नदीच्या तीरावर वसलेले आहे. मांड ही कृष्णा नदीची उपनदी. चाफळ गाव उंब्रज पासून फक्त 11 किलोमीटर अंतरावरती आहे. ते गाव सह्याद्री पर्वतांच्या रांगांनी चहूबाजूंनी वेढलेले आहे. समर्थ रामदास यांच्या जीवनचरित्रात चाफळ गावाचे स्थान महत्त्वाचे आहे. त्या गावास समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्याने धार्मिक आणि ऐतिहासिक विशेष प्राप्त झाला आहे. समर्थ रामदास यांनी त्यांच्या 73 वर्षांच्या आयुष्यातील 36 वर्षे चाफळ येथे वास्तव्य केले. समर्थ रामदासांनी त्यांचे शिष्य आणि चाफळचे गावकरी यांच्या सहकार्याने गावात शके 1569 सन 1648 मध्ये श्री राम मंदिर बांधले. त्या कामात छत्रपती शिवाजी महाराजांनी पण सहाय्य केले होते. समर्थांनी चाफळच्या मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना केली. त्याबद्दलची आख्यायिका प्रचलित आहे. समर्थ रामदास यांना श्रीरामांनी दृष्टांत दिला. त्यांनी त्यानुसार अंगापूरच्या डोहातून दोन मूर्ती बाहेर काढल्या. एक मूर्ती श्रीरामाची आणि दुसरी अंगलाई देवीची. समर्थ रामदासांनी श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना चाफळ येथे केली. त्यानंतर चाफळ गाव समर्थ संप्रदायाच्या मठाने मुख्य स्थान होऊन गेले. समर्थ रामदासांनी महाबळेश्वरपासून कराडपर्यंत मारुतीची अनेक मंदिरे उभी केली. चाफळच्या राम मंदिरासमोर त्या 11 मारुतींपैकी एक दास मारुतीचे मंदिर आहे. त्या हनुमान मूर्तीची उंची 6 फूट आहे. मूर्तीच्या चेहऱ्यावर विनम्र भाव आहेत. त्या मारुतीसाठी बांधलेले मंदिर अजूनही आपल्याला सुस्थितीत पाहायला मिळते. गावात आलेल्या 1968 सालच्या भूकंपात देखील हे मंदिर सुरक्षित राहिले. मंदिराच्या पायऱ्या चढून आत जाताना विष्णूच्या दशावताराची शिल्पे आपल्या नजरेस पडतात. मंदिरात प्रवेश करताना दोन बाजूस दोन खांब दिसतात. त्यापैकी उजव्या खांबावर मत्स्य, कूर्म, वराह व नरसिंह या अवताराची शिल्पे कोरलेली आहेत. तर डाव्या खांबावर परशुराम, बौद्ध, वामन व कल्की यांच्या मूर्ती आहेत. उर्वरित दोन दोन अवतार मागील बाजूस भिंतीवर कोरलेले आढळतात. तुम्ही पाहत असाल, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये नक्षीकाम खूप छान केलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात संगमरवरी सिंहासनावर राम, सीता व लक्ष्मण यांच्या मूर्ती आहेत. त्यापैकी श्रीरामाची मूर्ती मध्यभागी चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. ती मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण आहे. इतरत्र रामाची मूर्ती धनुर्धारी अवस्थेत असते. चाफळच्या मंदिरातील रामाच्या हातात कमळाची फुले आहेत.
मूळ मूर्तीच्या शेजारी खालील बाजूस समर्थ रामदास व हनुमान यांच्या छोट्या संगमरवरी मूर्ती आहेत. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर कोनाड्यात अनेक देवदेवतांच्या मूर्ती आढळतात. आजूबाजूचा परिसर पाहाल तर शांत, सुंदर आणि स्वच्छ होता. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. मंदिराचा परिसर प्रशस्त आहे. त्यांच्या आवारात समर्थांची ध्यान गुफा आणि समर्थांचे अस्थि वृंदावन आहे. मंदिर परिसरात सभागृह, समर्थांची पंचधातूंची मूर्ती, उत्तर व दक्षिण बाजूला विस्तीर्ण तट, म्हसोबा मंदिर, नरसोबा मंदिर, रामरथ मंदिर व महारुद्रस्वामी समाधी मंदिर या वास्तू देखील आहेत. जेव्हा आम्ही मंदिर पाहावयास गेलो तेव्हा पावसाची रिमझिम चालूच होती. तुम्ही आत्ता पाहत असाल, आम्ही आता रामदास स्वामींची ध्यानगुफा पाहावयास आलो आहोत. आतमध्ये पाहाल तर संपूर्ण अंधार आहे. पायऱ्या उतरून आतमध्ये गेलो. आतमध्ये लाईटची सोय आहे, पण तेव्हा लाईट नव्हती आणि आम्ही मोबाईलच्या टॉर्च लावून आतमध्ये गेलो. आतमध्ये तुम्ही पाहाल तर रामदास स्वामींना बसण्यासाठी, ध्यान करण्यासाठी थोडीशी छोटीशी जागा या गुफेमध्ये आपल्याला पाहायला भेटते. तुम्ही पण नक्की एकदा भेट द्यायला या चाफळच्या श्री राम मंदिराला. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.